नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण तेहतीसाव्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. मुले इंद्रायणीकाठी गेली होती. रुक्मिणी विठ्ठलपंत ओट्यावर बसून संध्याकाळचा गार वारा घेत होती. गत आयुष्याची चित्रे त्यांच्या मनचक्षुसमोरून पुढे सरकत होती आणि आयुष्याचा प्रवास येथपर्यंत आला होता. चौघाही मुलांचा विषय एक होता, त्यामुळे आता चौघे एकत्र राहत आणि त्यामुळे रुक्मिणी खूपच सुट्टी झाली होती. मुक्ता मुलगी होती तरीही तिने योगाभ्यास चालू ठेवला होता व तिने मुलांप्रमाणेच वेद वेदांताचे अध्ययन घेतले असले तरी स्त्री कर्तव्यालाही ती मागे नव्हती. त्यामुळे रुक्मिणीला तेही समाधान होते. विठ्ठलपंत रुक्मिणी एकांतात बसून आयुष्यातील अनेक आठवणी काढीत व सध्याच्या परिस्थितीशी तुलना करून पाहत तेव्हा म्हणत, विठ्ठलपंत म्हणाले, रुक्मिणी, प्रथम आपण येथे राहावयास आलो तेव्हा जो भयानक भविष्यकाळ आपल्यासमोर होता तो आता किती पूर्ण निवळून गेला आहे नाही? होय, आपण म्हणता ते खरे आहे, पण खरं सांगू, भविष्याच्या भयानकतेची मला कधीच जाणीव झाली नाही. का म्हणून विचाराल तर खरं म्हणजे मी कधीच भविष्याचा विचार करत नव्हते. अंधाऱ्या गुहेतून पुढे चालणाऱ्या माणसाला जास्त सावधगिरी बाळगावी लागते. मागील माणसे निर्धास्त चालत असतात, तसे मी तुमच्या मागून चालत आहे ना म्हणून. खरं आहे रुक्मिणी, पण अजून तसा मला भविष्यकाळ पूर्ण उजळलेला दिसतोय असे नाहीच, कारण मुलांच्या मुंजीचा प्रश्न अजून तसाच अर्धवट राहिलेला आहे. मी ऐकले आहे की पैठणचे शास्त्री लवकर अलंकापुरी येणार आहेत, तेव्हा त्यांच्यासमोर धर्मसभा भरवून या गोष्टीवर एकदा पडदा पाडून घ्यावा म्हणतो. हो बाई, मलाही असेच वाटते. काळजीचे तेवढे एकच सावट बाकी राहिलेले आहे. हे खरे असले तरी रुक्मिणी, या ब्राह्मण समाजाला तोंड देताना मुलांना काय काय दिव्यातून जावे लागेल हे काही मला समजत नाही. मला सध्याचा नजीकचा भविष्यकाळ थोडा उज्ज्वल दिसत असला तरी मुलांच्या मुंजीचे सावट फार काळवंडून टाकतो. अगं, सूर्य कितीही प्रकाशमान असला तरी आषाढातील काळे मेघ त्याचा एकही किरण खाली सोडत नाही, होय ना? होय, पण त्याला आपण तरी काय करणार? जे जे होईल ते ते पाहावे, एवढेच आपल्या हाती असते व जे भोग येतील ते भोगायचे, त्यात कोणाला दोषी थोडेच धरायचे आहे. होय रुक्मिणी, कोणीही दोषी नाही यात. परमेश्वरी योजनाच अतर्क्य आहे असे म्हणायचे. पैठणहून घोडेस्वार आला. दोन मुक्कामात पैठणच्या नागेश्वर शास्त्रींची पालखी अलंकापुरी मुक्कामी येईल असा निरोप महादेव भट्टांच्या घरी आला, कारण त्यांचा मुक्काम त्यांच्या वाड्यावरच होणार होता. निरोप ऐकून महादेव भट्टांना अतिशय आनंद झाला. विसोबा मनातून थोडे नाराज झाले, पण नंतर विचार करता त्यांना बरेच वाटले. पैठणच्या शास्त्र्यांची उठबस करायची म्हणजे नाकी नऊ आले असते. शिवाय त्यांना भेटायला येणाऱ्यांचीही सरबराई करावी लागते, म्हणजे प्रकरण फारच डोहीजड झाले असते. आणि फायदा काय तर शास्त्रीबुवा विसोबाचे पाहुणे.
म्हणे दुरून डोंगर साजरे, चला आता आपलाच मुक्काम महादेव भट्टांकडे, असे काही मनाशी ठरवत विसोबा वाड्याच्या पायऱ्या चढले. महादेव भट्ट ओसरीवरच सुपारी कात्रीत बसले होते. विसोबा त्यांच्या शेजारी जाऊन बसले व म्हणाले, काय महादेव भट्ट, पैठणचा निरोप घेऊन कोणी घोडेस्वार आला होता म्हणे, काय हुकूम आहे पैठणकरांचा? अहो हुकूम कसला, नागेश्वर शास्त्री अलंकापुरीत येत आहेत असा निरोप होता. काय खरं की काय? मग मुक्काम कोणाकडे आहे त्यांचा? विसोबा, अर्थात आमच्याकडेच. ज्या अर्थी निरोप मला आला आहे त्या अर्थी. आणि महादेव भट मिश्किलपणे हसत पुढे म्हणाले, मग मला निरोप देऊन ते काय तुमच्याकडे मुक्कामाला येणार आहेत असे तुम्हाला वाटले का विसोबा? विसोबांना महादेव भट्टांनी एक सुरेख चपराक दिली. विसोबांना कळले की आपण बोलण्यात घसरलो. शब्द निसटला आणि त्याचा फायदा महादेव भट्टांनी एकदम बरोबर घेतला. मूळ स्वभाव जात नाही म्हणतात तो हा. तरीही बाह्यता विसोबा म्हणाले, महादेव भट्ट एकदम बरोबर बोललात तुम्ही. अंमळ थोडे थांबून विसोबांनी विषय बदलला. ते म्हणाले, मग धर्मसभा भरवून विठ्ठलपंतांचा निकाल लावण्याचा मानस असेल तुमचा, होय ना? होय विसोबा, नागेश्वर शास्त्रींच्या मनाची धारणा तशी करणार आहे. मला वाटतं तुम्ही प्रचाराला लागावे. अलंकापुरीकर ब्राह्मण बहुतेक आपल्या विरुद्ध नाहीतच, पण पंचक्रोशीतील ब्राह्मणांना भेटून त्यांच्याही मनाचा कल जाणून घ्याव्याच पाहिजे काय? विसोबांना लक्षात आले की पंचक्रोशीतील ब्राह्मणांची जबाबदारी सही सही महादेव भट्टांनी आपल्यावर टाकली. असो, आलिया भोगासी असा विचार करून विसोबा म्हणाले, बरं आहे, मग लागतो कामाला, उगीच उशीर कशाला. असे गडबडीत काय निघताय विसोबा, जरा केशरी दूध तरी घेऊन जा, हिंडायचं म्हणजे पाहिजेच ना. असे म्हणून महादेव भट्टांनी अंतर्गृहाला केशरी दुधाचे पेले आणण्याविषयी सूचना दिली. नागेश्वर शास्त्रींची पालखी महादेव भट्टांच्या दारात आली. महादेव भट्ट दारातच उभे होते. ते झटकन पुढे झाले. त्यांनी नागेश्वर शास्त्रींना हात देऊन पालखीतून खाली उतरण्यास मदत केली व मोठ्या अदबीने त्यांनी पुढे होऊन वाट दाखवत ओसरीवर आणले. परीटघडीच्या चादरी घालून गाद्या सजवल्या होत्या. रेशमी खोळी असलेले लोड दोन्ही बाजूला ठेवले होते. महादेव भट्ट म्हणाले, यावं यावं, आपण असं इकडे बसावं दोन लोडांच्या मध्ये. असे म्हणत त्यांना दोन लोडांच्या मध्ये तक्क्याला टेकून बसण्यास जागा दिली व स्वतः जरा दूरच बसले. महादेव भट्टांनी विचारले, काय प्रवास ठीक झाला ना? होय, चांगला झाला. आणि नंतर दुग्धपान होऊन चर्चासत्राची सुरुवात झाली. विसोबा, मुद्गलशास्त्री, गणेशशास्त्री वगैरे नामांकित अलंकारपुरीकर ब्राह्मणांना आज सहभोजनाचा लाभ होत होता.
व त्याचवेळी धर्मसभेबद्दल चर्चा करून विठ्ठलपंतांचा सर्व इतिहास नागेश्वर शास्त्री यांच्या कानी घालण्याचा मानस होता व त्याप्रमाणे सर्व घडलेही. सर्वांचा समारोप करताना महादेव भट्ट म्हणाले, शास्त्री बुवा, अहो काय सांगणार मी आणखीन आपणाला. विठ्ठलपंतांनी त्यांच्या मूर्ख मुलांना वेदांताचीही दीक्षा दिली आणि सर्व भ्रष्टाचार माजला. अहो सात आठ वर्षाची ती मुले जरा कुठे संस्कृत उच्चार करू लागली, अहो उच्चार कसला, शिवशिव ऐकवत नाही, तर म्हणे वेदवेदात ज्ञात झालेली. येथे वेदांचा अभ्यास करण्यात लोकांची आयुष्य जातात आणि म्हणे असो. आणि दुसरी गोष्ट, हे लोक कुठे नाशिकला गेले होते, तेथे कोणी कानफाट्या भेटला आणि त्याने तर असे जादू टोण्याचे प्रकार शिकवले आहेत म्हणे. फारच भयंकर शास्त्री बुवा, आपण ही समाजातील कीड नाहीशी करा. त्यांना देहांत प्रायश्चित्तच देणे योग्य होईल. अन्य मला तरी काही दिसत नाही, यावर आपली मर्जी. नागेश्वर शास्त्रींनी सर्व ऐकून घेतले. त्यांनी एक बार बाकीच्या मंडळींकडे पाहिले. सर्वांनी महादेव भट्टांची री ओढली, पण गणेश शास्त्री मात्र गप्प गप्प होते. त्यांचा नाईलाज होता, पण विसोबांना केवळ री ओढून समाधान होईना. त्यांनी स्वतःची पुस्ती जोडली. विसोबा म्हणाले, महादेव भट्ट फारच कनवाळू दयाळू अंतकरणाचे आहेत. फारच सौम्य करून सांगितली हकीकत. पण विठ्ठलपंत हे त्याहीपेक्षा भयंकर आहेत असे माझे मत आहे. अजून काही वर्ष ते जिवंत राहिले तर या पंचक्रोशीतील ब्राह्मणाचे ब्राह्मण्य लयाला जाईल व या संन्याशाचे सगळीकडे वर्चस्व होईल. विचारा वाटल्यास इतरांना. नागेश्वर शास्त्री म्हणाले, असं शिवशिव, मला वाटते उदयिकच धर्मसभा भरवू व विठ्ठलपंतांना आपण त्याविषयी निरोप पाठवून देऊया. सर्वांनी आचमन केले व पंगत उठली. विठ्ठलपंत ओट्यावर बसले होते. महादेव भट्टांचा नोकर एक पत्र घेऊन विठ्ठलपंतांसमोर उभा होता. त्याने ते पत्र विठ्ठलपंतांच्या हवाली केले. विठ्ठलपंतांनी ओळखले होतेच, पण त्यांनी ते उघडून वाचले. आज सायंकाळी धर्मसभा होणार आहे व त्यात विठ्ठलपंतांनी हजर राहावे असा मजकूर होता. नागेश्वर शास्त्री कालच आले होते, त्यामुळे धर्मसभा होणार याची विठ्ठलपंतांना कल्पना होतीच. म्हणून दुपारच्या भोजनानंतर त्यांनी मुलांना बोलावून घेतले. मुक्ता सोपान लहान होती, तसे त्यांना समजणार नव्हते, तरीही रुक्मिणी त्या सर्वांना घेऊन विठ्ठलपंतांजवळ जाऊन बसली. क्षणभर थांबून विठ्ठलपंत म्हणाले, निवृत्ती ज्ञानदेवा, तुम्ही आता समंजस झालेले आहात आणि मागे तुम्ही विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देण्याची वेळ आली नव्हती. आज धर्मसभा आहे, तेथे मला बोलवले आहे. कारण गृहस्थाश्रमातून मी पत्नीची परवानगी न घेता संन्यास घेतला व बारा वर्षानंतर गुरुआज्ञेने पुन्हा गृहस्थाश्रमात प्रवेश केला. गृहस्थाश्रमातून संन्यास याला धर्माची मान्यता आहे, पण संन्यासाश्रमातून परत उलट गृहस्थाश्रमात येण्याला धर्माची मान्यता नाही आणि तो प्रमाद माझेकडून झाला आहे. आता तो कसा व का घडला ते सविस्तर ऐकल्याशिवाय तुम्हाला यात कोणाचा दोष आहे हे कळणार नाही, म्हणून तो सर्व इतिहास सांगतो, ऐका.
असे म्हणून विठ्ठलपंतांनी स्वतःच्या जन्मापासून सर्व इतिहास मुलांना सांगितला. त्यात गहनीनाथांचा आशीर्वाद, पैठणमध्ये शिक्षण, तीर्थयात्रा, अलंकापुरीला आगमन, सिद्धोपंतांची भेट, पांडुरंगाचा दोघांनाही झालेला दृष्टांत, विवाहबद्धता, मात्यापित्यांचे देहावसान, परत अलंकापुरी, येथील तीन वर्षांचे वास्तव्य, संसारात प्रगती नाही, ज्ञानार्जनासाठी काशी, संन्यास, ज्ञानग्रहण, रामानंद स्वामींची तीर्थयात्रा, रामानंद स्वामींचे अलंकापुरी आगमन, त्यांची रुक्मिणीशी झालेली भेट, स्वामींचे काशीला परत येणे आणि गुरुआज्ञेने संन्यासाश्रमातून पुन्हा गृहस्थाश्रमात, अलंकापुरीचे ग्रामण्य, निवृत्तीच्या वेळेला श्री शिवांनी दिलेला दृष्टांत व त्यामुळे तुम्हा चार मुलांचा जन्म, हे सर्व सांगून झाल्यावर विठ्ठलपंत म्हणाले, बाळांनो, यात कोणाचा दोष असेल हे समजत नाही, पण परमेश्वराची जशी योजना होती तसे घडत गेले आहे असे आम्हाला वाटते. प्रवाहात सापडलेल्या ओंडक्याला स्वतःची इच्छा नसते तसे आमचे जीवन झाले आहे. तुम्ही आता ज्ञानी झाला आहात, तेव्हा तुम्हीच ठरवा यात दोष कोणाचा आहे. ज्ञानदेव म्हणाला, बाबा, आई, यात खरोखरीच कोणाचाच दोष नाही असे आम्हाला वाटते. हा सर्व इतिहास ऐकून आम्हाला तुमच्याविषयी जास्त आदर वाटू लागला आहे. समाजाच्या दृष्टीने व धर्मशास्त्राच्या नियमाने संन्यासाश्रमातून गृहस्थाश्रमात येणे ही जरी चूक असली तरी त्यामागील ही कारणमीमांसा कोणाला सांगण्या व पटण्यासारखी नाही हे खरे, व ते बाबांनी व तू कोणाला कळू दिले नाही हे फारच चांगले केले. हीच निष्ठा आपण कायम ठेवू व जे जे होईल ते ते पाहू. याला दुसरा इलाज नाही. होय ना निवृत्तीदा? मी सांगितलेलं तुला पटतंय ना? होय बाबा, आई, ज्ञानदेवाने जे सांगितले ते बरोबर आहे. बाबा, आपण आमच्या मुंजीची काळजी करू नये. आम्हाला आपला अभिमान आहे. आपण धर्मसभेत हेच सर्व सांगा, ते काय निर्णय देतील ते पाहता येईल. विठ्ठलपंतांच्या मनावरील ओझे दूर झाले. मुले मोठी झाली, फक्त मुक्ताच लहान होती. तिच्याविषयीचाच विचार विठ्ठलपंतांच्या मनात घोळत होता. सूर्य पश्चिमेकडे कलला व सिद्धेश्वराच्या सभामंडपात गर्दी होऊ लागली. पंचक्रोशीतील ब्राह्मणवर्ग जमला होता. त्यात विठ्ठलपंतांविषयी जिव्हाळा असलेली अनेक माणसे तिथे आली होती. अलंकापुरीतील ब्राह्मणेतर लोकांनीही तिथे गर्दी केली होती. नागेश्वर शास्त्रींची पालखी आली आणि लोकांनी त्यांना देवळापर्यंत जाण्याला वाट करून दिली. शास्त्रीबुवा स्थानापन्न झाले. त्यांनी सगळ्यांना बसण्यासाठी हात हलवले. सर्वजणांनी बसून घेतले. सर्व वातावरण एकदम शांत झाले. महादेव भट्ट बोलावयास उभे राहिले. त्यांनी नागेश्वर शास्त्रींची ओळख करून दिली, त्यांचा अधिकार सांगितला व येथे येण्याचे प्रयोजनही सांगितले. शेवटी ते म्हणाले, विठ्ठलपंतांनी संन्यासाश्रमातून उलट्या मार्गाने येऊन पुन्हा गृहस्थाश्रमाचा स्वीकार केला. धर्मबाह्य वर्तन केले व धर्मभ्रष्ट केला, म्हणून त्यांच्यावर ग्रामण्य केले.
पण ते येथे स्वस्थ न बसता जनमानसावर स्वतःच्या दिखाऊ परोपकाराची छाप मारून समाजामध्ये शिरकाव करू पाहत आहेत व साऱ्या समाजाला भ्रष्ट करू पाहत आहेत. म्हणून त्यांच्या या कृतीला योग्य वेळीच आडकाठी घालावी म्हणून पैठणचे नागेश्वर शास्त्री हे या ठिकाणी आले आहेत. ते त्यांचा निर्णय देतील व तो सर्वांवर तसेच विठ्ठलपंतांवरही बंधनकारक राहील हे लक्षात घ्यावे. महादेव भट्ट बाजूला झाले. नागेश्वर शास्त्री बोलायला उभे राहिले. ब्रह्मवृंद हो, येथे आल्यापासून मला विठ्ठलपंतांविषयी अनेक प्रकारे ऐकावयास मिळाले आहे, वाईट तसे चांगलेही. पण लोकापवादावर निर्णय देणे अयोग्य होईल. म्हणून विठ्ठलपंतांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांच्या तोंडून काय घडले याचा प्रत्यक्ष खुलासा करावा. मी त्यांना स्वतःची बाजू मांडण्याला एकवार तशी संधी देत आहे. विठ्ठलपंत उभे राहिले. त्यांनी इत्थंभूत इतिहास सांगितला. सध्या ते त्यांचे जीवनही कसे चालले आहे हेही सांगितले. हे सर्व ऐकून नागेश्वर शास्त्री बुचकळ्यात पडले, कारण महादेव भट्टांनी विठ्ठलपंत म्हणजे एक लबाड व विषयलंपट मनुष्य डोळ्यासमोर उभा केला होता. पण प्रत्यक्षात मात्र विठ्ठलपंत हे व्युत्पन्न ब्राह्मण असून विरक्त व त्यागी वृत्तीचे आहेत असे त्यांना कळून आले होते. महादेव भट्ट व विठ्ठलपंत यांच्या विधानातील निर्भेळ सत्य एवढेच होते की विठ्ठलपंत संन्यासाश्रमातून गृहस्थाश्रमात आलेले आहेत आणि हे धर्मबाह्य आहे हेही खरे होते. धर्माला हे मान्य नाही नव्हते व नसणारेही हेही खरे होते. विठ्ठलपंतांच्या परिस्थितीचा कितीही सहानुभूतीने विचार केला तरी त्यांच्या आश्रम आक्रमणाला क्षमा नसते. त्यांच्याशी कोणत्याही प्रकारे संबंध ठेवलेला धर्माला मान्य नव्हता. धर्माने बंदी होती. कितीही दुखले तरी सळणारा काटा काढून टाकावाच लागतो. म्हणून शेवटी नागेश्वर शास्त्रींनी निर्णय दिला. त्यावेळी ते सभेला उद्देशून म्हणाले, विठ्ठलपंत, तुम्ही संन्यास घेऊन गृहस्थाश्रमात प्रवेश केला ही घटना सत्य आहे. हे तुम्हीही मान्य केले आहे. त्याची कारणमीमांसा काहीही असेल, धर्माला हे अतिक्रमण मान्य नाही. म्हणून धर्माने तुम्हाला देहांत प्रायश्चित्त दिले आहे, ते तुम्ही मान्य करावे. सभा संपली. नाशिककरांनी जे सांगितले होते तेच नागेश्वर शास्त्रींनी सांगितले. विठ्ठलपंतांना निर्णय माहीत होताच, पण मुलांच्या मुंजीचा प्रश्न तसाच राहत होता. म्हणून विठ्ठलपंत म्हणाले, महोदय. सभेतील लोक थांबले. सर्वजण विठ्ठलपंतांचे बोलणे ऐकू लागले. मला तुमचा निर्णय मान्य आहे, पण माझी एक समस्या तशीच राहिली आहे. कोणती समस्या? मुलांच्या मुंजी करण्याबद्दल. विठ्ठलपंत, आपण आधी प्रायश्चित्त घ्या. मुलांना पैठणला पाठवा. तेथील धर्मसभेत सर्वांसमोर त्याचा निर्णय आम्ही करू. आणि सर्वजण हळूहळू जाऊ लागले. देहांत प्रायश्चित्ताच्या निर्णयाने सारा गाव हळहळला.
पंचक्रोशीला गदगदून आलं. धुक्यानं वाट जशी अस्पष्ट दिसावी तसे डोळ्यात दाटून आलेल्या आसवांमुळे लोकांना वाट नीट दिसत नव्हती. प्रत्येकजण दुसऱ्याच्या आधाराने चालला होता आणि इकडे विठ्ठलपंतांच्या झोपडीतील वातावरणही ढवळून निघाले होते. देहांत प्रायश्चित्ताची जाणीव रुक्मिणी विठ्ठलपंतांना नव्हती असे नाही, पण आता त्यावर शिक्कामोर्तब झाले होते आणि त्याची अंमलबजावणी करण्याचे बंधनही आले होते. निवृत्ती ज्ञानदेव यांनी मुंजी करणे आवश्यक आहे का यावर चर्चा केली, पण दोघांचेही एकमत होईना. म्हणून त्यांनी विठ्ठलपंतांनाच विचारायचे ठरवले व ते विठ्ठलपंतांसमोर येऊन उभे राहिले. विठ्ठलपंतांनी दोघे समोर उभे राहून म्हटले, बसा निवृत्ती ज्ञाना, बसा. काय शंका आली आहे? विठ्ठलपंतांचा आवाज नेहमीसारखा होता. देहांत प्रायश्चित्ताचा प्रसंग समोर उभा असूनही विठ्ठलपंतांच्या मनाची शांती, स्थिरता व समतोल अवस्था चांगली होती. दोघेही विठ्ठलपंतांसमोर बसले. निवृत्ती म्हणाला, बाबा, आमच्या मुंजीबद्दल तुम्हाला जास्त चिंता लागून राहिली आहे, पण मला वाटते बाबा, तुम्हाला माहीत आहे, सद्गुरू गहिनीनाथांनी कृपाप्रसाद देऊन आम्हाला परिपूर्ण केले आहे. असे असता या धार्मिक उपचारांची आवश्यकता आता उरली नाही. ज्ञाना, तुझे काय मत आहे? बाबा, माझे मतही परिपूर्णता आध्यात्मिक स्वरूपाची आहे, पण या लौकिक जगात वावरताना आपणाला समाजाची जी बंधने येतात त्यामध्ये ब्राह्मणाला मौंजी बंधन हा संस्कार होणे आवश्यक आहे, कारण याशिवाय आपण समाजाचे एक भाग होऊ शकत नाही. निवृत्ती ज्ञाना म्हणतो ते बरोबर आहे, पण बाबा, आपल्याशी जर समाजाला कोणत्याही प्रकारे संबंध ठेवायचाच नाही तर मुंजी झाल्या व न झाल्या तरी त्यामुळे काय फरक पडणार आहे? निवृत्ती, बाळ जन्मल्याबरोबर त्याच्यावर जातक संस्कार करतात व त्याला नाव ठेवण्यात येते. त्या संस्काराशिवाय काय केवळ नाव ठेवता येणार नाही. विवाहाच्या वेळी पुरुष स्त्रीवर काही संस्कार करून मंगलाष्टका म्हणून मंत्र होमहवन करून विवाह करतात. मग काय केवळ त्यांनी एकमेकांना माळा घालून विवाह झाल्याचे जाहीर केल्याने व तशीच एकत्र पतीपत्नी या नात्याने राहिल्याने काही वेगळे होणार आहे? प्रेतावर संस्कार केल्यावर ते जळते आणि नाही केल्यास ते जळत नाही असे थोडेच आहे. पण या सर्व प्रकारात संस्कार महत्त्वाचे आहेत. त्याशिवाय ते धर्माला मान्य होत नाही, त्याला समाजात प्रतिष्ठा प्राप्त होत नाही. तुमच्या ज्ञानाला, बुद्धिमत्तेला आणि मुख्य म्हणजे तुमच्या पुढील कार्याला समाजात प्रतिष्ठा येणे आवश्यक आहे आणि म्हणून तुमच्या मुंजी होणे आवश्यक आहे. ज्ञानदेव म्हणाला, आणि बाबा, मुंजींमुळे समाजातील प्रमुख ब्राह्मण वर्गाने मान्यता दिली की प्रतिष्ठा प्राप्त होईल. पैठणच्या धर्मसभेने मान्यता दिली की बाकी सगळे आपोआप मान्यता देतील. म्हणून म्हणतो निवृत्ती, तुम्ही पैठणला जा आणि या विषयावर तेथे चर्चा करून तुम्ही मान्यता मिळवून घ्या. त्यामुळे तुमचे लौकिक जीवन शांत व सुसह्य होऊन तुमचे आध्यात्मिक जीवनही जास्त उत्कर्ष पावेल, होय ना? निवृत्तीने मानेनेच होकार दिला.
प्रकरण चौतीस. विठ्ठलपंत बाहेरून आले. झोपडीत रुक्मिणीशिवाय कोणीच नव्हते. इकडे तिकडे पाहत विठ्ठलपंतांनी विचारले, रुक्मिणी, मुले कुठे गेली? रुक्मिणी विचारात गर्क होती. गेले काही दिवस विठ्ठलपंतांचे मन थोडे अस्वस्थ होते. आठ दिवसापूर्वी विठ्ठलपंत महादेव भट्टांच्या पायरीवर असेच दिनवाणे उभे होते. महादेव भट्ट ओसरीवरून मोठमोठ्याने गरजत होते. विठ्ठलपंत, तुम्हाला पैठणच्या नागेश्वर शास्त्री यांनी देहांत प्रायश्चित्त सांगून आता दोन मास उलटून गेलेत. तुम्हाला तुमची बाजू मांडायला येथे वाव दिला होता. आता पुन्हा कोडग्यासारखे येऊन विचारता की देहांत प्रायश्चित्त हेच एक प्रायश्चित्त आहे का म्हणून? अहो, संन्यास घेतला आणि पुन्हा संसाराला लागलात आणि चार मुलांना जन्म दिलात, मग हे संन्यासाचे सोंग मध्येच का उभे केले होते? अहो विठ्ठलपंत, अशा गोष्टी आमच्या बाबतीत झाल्या असता तर आम्ही येथेच डोके आपटून प्राण दिला असता. असे लाजीरवाणे जीवन जगतच बसलो नसतो, कळले? जा, चालते व्हा आणि पुन्हा तोंड दाखवू नका. विठ्ठलपंतांना कळून चुकले की आता देहत्यागाशिवाय पर्याय नाही. निवृत्ती ज्ञाना आता सर्व दृष्टीने मोठी झाली आहेत. सोपान तसा शहाणा आहे. मुक्ताला रुक्मिणीने कामाचे शिक्षण हळूहळू देऊन ठेवले होते, तेव्हा आता यापुढे वाट पाहण्यात अर्थ नाही. रुक्मिणीलाही ही गोष्ट सांगून झाली आहे. फक्त आता निघायचे केव्हा ते ठरवायचे आहे. त्याचाच निर्णय विठ्ठलपंतांनी आज घेतला होता व ते रुक्मिणीला सांगण्याची त्यांची इच्छा होती. निवृत्ती ज्ञानालाही देहांत प्रायश्चित्ताविषयी कल्पना होती, म्हणून केव्हा घ्यायचे याची चर्चा होऊ शकत नव्हती. म्हणून ती दोघेही बारकाईने विठ्ठलपंतांवर लक्ष ठेवून होती. विठ्ठलपंतांच्या शब्दाने रुक्मिणी दचकून सावध झाली व म्हणाली, कोण तुम्ही? काय म्हणालात मला? रुक्मिणी, मी विचारत होतो मुले कुठे गेलीत? मुलं होय, निवृत्ती ज्ञाना सोपान मुक्ताला घेऊन नदीकाठी गेलीत. काय म्हणता तुम्ही? रुक्मिणी, मी आज ठरवलं आहे की. काय ठरवलं तुम्ही? रुक्मिणी, काय ठरवणार? ठरवणं आता आपल्या हातात राहिलं नाही. परमेश्वराने ते केव्हाच ठरवलं आहे. मी वेळ येण्याची वाट पाहत होतो. कसली वाट पाहत होता? देहांत प्रायश्चित्त घेण्याविषयी बोलत होतो मी. विठ्ठलपंताने रुक्मिणीच्या चेहऱ्याकडे पाहिले. तिचा चेहरा थोडा बदलला, पण ती लगेच सावरली व म्हणाली, देहांत प्रायश्चित्त घेण्याविषयी काय ठरवलं? रुक्मिणी, आज रात्री मी निघणार. प्रयागक्षेत्री गंगेमध्ये देहविसर्जन करणार. धर्मशास्त्राने दिलेली आज्ञा पाळणार. परमेश्वराने जे ठरवले आहे ते व तसेच होणार, यात तिळमात्रही शंका नाही. काय, तुम्ही एकटे जाणार? रुक्मिणी, मग काय तूही येणार? आपण मला काशीक्षेत्री गंगेच्या उदक साक्षीने काय वचन दिले होते, स्मरतंय ना आपणाला? आणि मुलांकडे कोण पाहणार? तुमचा परमेश्वर.
जे काही कार्य करण्याच्या उद्देशाने त्याने आपल्या उदरी जन्म घेऊन आपले जीवन कृतार्थ केले त्याची आपण काळजी घ्यायची. अगं ती लहान आहेत रुक्मिणी. आपण मला कितीही मोह पाडण्याचा प्रयत्न केलात तरी मला मुलांचा मोह वाटणार नाही. मी तुमच्याबरोबर येणार, ऐकलं का? सावली कधी आकृतीला सोडून दूर जाऊ शकते का? मग आपण मला असे दूर लोटू नका. ठीक आहे, मग तयारी कर, आज मध्यरात्री निघायचे आहे. तयारी कसली ती? ही तयार आहे मी या क्षणीसुद्धा. विठ्ठलपंत रुक्मिणीकडे पाहतच राहिले. रुक्मिणी पुढे म्हणाली, अहो तुमच्याबरोबर पावले टाकण्याचे भाग्य मला मिळणार असल्यावर सर्व काही बाजू सारून वाटेल तेथे येण्याची तयारी आहे माझी. आणि इतक्यात मुले आल्याची चाहूल लागली. विठ्ठलपंतांनी भागवताची पोथी काढली आणि भगवंत उद्धवाला जीवनमुक्तीची लक्षणे सांगत आहेत तो अध्याय उघडला. विठ्ठलपंतांनी त्यांचे मन केव्हाच संसारातून काढून घेतले होते. त्यांनी मुलांना कधी भिक्षेला पाठवले नव्हते. स्वतः जिवंत असेपर्यंत कधीही मुलांच्या हाती झोळी द्यायची नाही असा त्यांचा निश्चय होता. आणि त्यांच्या पश्चात मुलांना झोळी घ्यावी लागणार ही कल्पनाही विठ्ठलपंतांना होती. पण ते त्याची काळजी करत नव्हते, कारण मुलांच्या मनाची धारणा त्यांनी योग्य प्रकारे घडवली होती. मुक्ता पळत आली. ती प्रथम विठ्ठलपंतांकडे गेली. ये मुक्ता, कुठे गेली होतीस खेळायला? बाबा, नदीवर गेलो आम्ही, खूप खूप मजा आली. होय, वा वा, छान, असे म्हणून विठ्ठलपंतांनी तिच्या मस्तकाचे अवघ्राण केले. मुक्ता विठ्ठलपंतांकडून रुक्मिणीकडे गेली व तिच्या मांडीवर बसली. रुक्मिणीने तिला जवळ घेतले. तोवर सोपान, ज्ञानदेव व निवृत्तीही झोपडीत आले. मुक्ता रुक्मिणीला म्हणाली, आई, मी आणि सोपानदा शिवणापाणी खेळत होतो आणि ज्ञानदा व निवृत्तीदा दोघेही बोलत होते. ते म्हणतात कसे, म्हणे आम्ही शिवणापाणी खेळायला काही लहान आहोत का? आई तूच सांग, निवृत्तीदा व ज्ञानदा काही तुझ्या एवढे व बाबांएवढे आहेत का गं? लहानच आहेत ना ते? होय मुक्ता, ते दोघेही आमच्यापेक्षा लहान आहेत, पण तुझ्यापेक्षा ते मोठे आहेत ना, म्हणून तसे म्हणाले असतील ते. विठ्ठलपंतांनी निवृत्ती ज्ञानदेवाकडे पाहिले. ज्ञानदेव म्हणाला, बाबा, आज दुपारी आम्ही ब्रह्मसूत्रातील शेवटची सूत्रे वाचली व त्यावर चर्चा केली. असं, मग सांग बघू काय चर्चा केली ती. ज्ञानदेव म्हणाला, जीवनमुक्ताने देहत्याग केला म्हणजे तो कोणत्या मार्गाने जातो याचे वर्णन केले आहे. हा मार्ग उत्तरोत्तर सूक्ष्म होत जातो त्याचे वर्णन आहे. जीवनमुक्ताच्या देहधारणेच्या वेळी घडलेली कर्मे जरी संकल्पविरहित असली तरी कर्म तेथे फल या न्यायाने त्या कर्मांना सुद्धा फळे आहेत. तेव्हा त्या फलाचे काय, कोण उपभोगणार ती? विठ्ठलपंत म्हणाले, त्या फलाचे वाटप होते. त्या जीवनमुक्ताचे शुभ चिंतणारे, सेवा करणारे त्यांना त्या कर्माचा पुण्यभाग मिळतो व त्याचे अशुभ चिंतणाऱ्यांना, निंदा करणाऱ्यांना पापाचा भाग मिळतो.
होय बाबा, अगदी असाच उल्लेख आहे ब्रह्मसूत्रात. ज्ञानदेव म्हणाला, बाबा, त्यामुळे पुढे त्या मुक्त झालेल्या ब्रह्मरूप झालेल्या जीवाचा कोणताच संकल्प राहिला नसल्याने व पापपुण्याचे वाटप झाल्याने कोणतेच प्रारब्ध शिल्लक राहिलेले नसते, त्यामुळे त्याला जन्म नाही असेच ना? होय निवृत्ती ज्ञाना. आणि या विधानाला पुष्टी देणारी उपनिषदाचीही सूत्रे आहेत. पण ही जीवनमुक्त अवस्था प्राप्त होणे फार कठीण आहे. सर्व पटत असूनही ती धारणा पक्की करणे हे केवळ मायेमुळे अशक्य होते. प्रत्यक्ष परब्रह्म भगवान श्रीकृष्णांना यशोदानंदांनी सांभाळले, वाढवले, पण त्यांना त्याची ओळख झाली नाही. पुढे व्यासादिकांनी सांगूनही त्यांच्या ठिकाणी परमेश्वराची भक्ती उत्पन्न होण्याऐवजी पुत्रप्रेमच जास्त वाढीला लागले. अशी ही माया आहे. हीच गत सगळ्यांची असते. म्हणून निवृत्ती ज्ञाना, देहभावाच्या जाणीवेवर जोपर्यंत हे व्यवहार चालतात तोपर्यंत जीवनमुक्ती केवळ अशक्य आहे. विठ्ठलपंतांचा कंठ दाटून आला. डोळ्यात उभे राहणारे अश्रू मात्र त्यांनी कसेबसे आवरून धरले. निवृत्ती ज्ञाना स्तब्ध झाले. रुक्मिणी कान देऊन हा संवाद ऐकत होती. तिच्याही डोळ्यात पाणी भरून आले, पण ती चुलीपुढे होती, त्यामुळे धुराच्या नावाखाली तिने ते खपवून घेतले. लहानगी मुक्ता पुढे झाली व म्हणाली, आई, तुझ्या डोळ्यात धूर केला का ग? तू हो बाजूला, मी घालते फुंकर. रुक्मिणीने मुक्ताला जवळ घेतले व ती म्हणाली, आज नको हां, उद्या. विठ्ठलपंताने रुक्मिणीकडे पाहिले. रुक्मिणीने नजर चुकवली. स्वयंपाक झाला होता. मुले जेवून चौघडीवर जाऊन बसली होती. आज विठ्ठलपंत मुद्दामच मागे राहिले होते. दोघेही शांतपणे जेवत होते. आताचे हे या घरातील शेवटचे अन्नग्रहण आहे याची जाणीव दोघांनाही होती. जेवणात उत्साह नव्हता. पुढचा प्रवास करायचा होता म्हणून पोटात अन्न घालणे भाग होते. ते त्यांच्या कृतीवरून दिसत होते. जेवणे झाली. रुक्मिणीने सर्व आवरले. विठ्ठलपंत मुलांना चिठ्ठी लिहित होते. रुक्मिणी विठ्ठलपंतांजवळ गेली व चिठ्ठी पाहून म्हणाली, आपल्या दोघांचीही नावे लिहा हं. होय, तुला वाचून दाखवेन नंतर. रुक्मिणी काम आवरू लागली. विठ्ठलपंतांनी लेखणी खाली ठेवली. रुक्मिणी विठ्ठलपंतांजवळ गेली. त्यांनी रुक्मिणीला चिठ्ठी वाचून दाखवली. मजकूर ऐकून रुक्मिणीच्या डोळ्यात आसू आले. कशी लिहिली आहे? थोडक्यात, पण चांगली लिहिली आहे. देवापुढे ठेवते, द्या. विठ्ठलपंतांनी चिठ्ठी रुक्मिणीजवळ दिली. रुक्मिणीने ती देवाजवळ ठेवली आणि मुक्ताच्या शेजारी आडवी झाली. विठ्ठलपंत वाचू लागले. झोपा जरा वेळ. झोपलो तर ब्राह्ममुहूर्तावरच उठेन एकदम. त्यावेळी मुलेही उठतात. मी जागाच राहतो. रुक्मिणी पुढे काही बोलली नाही. दोन प्रहर रात्र झाली तसे विठ्ठलपंत उठले. झोपडीचे कवाड उघडले. रुक्मिणी जागीच होती. तीही हळूच उठली. मुलांच्या अंगावरील पांघरूण सारखे केले व कोपऱ्यातील गाठोडे उचलून झोपडीच्या बाहेर विठ्ठलपंतांशेजारी जाऊन उभी राहिली. तिने मागे वळून पाहिले. वाऱ्याची एक झुळूक आली. तिने मुलांच्या अंगावरील पांघरूण उडवून दिलेले रुक्मिणीने पाहिले.
विठ्ठलपंतांनी रुक्मिणीला विचारले, काय निघायचं? रुक्मिणी मनात म्हणाली, खरंच हे पांघरून त्यांना काय संरक्षण देणार? मोठ्याने म्हणाली, हां निघायचं. विठ्ठलपंत झपाट्याने चालू लागले. त्यांच्या मागे रुक्मिणीही पावले टाकू लागली. दोन घटका हा वेग कायम होता. चालताना कोणी कोणाशी बोलत नव्हते. विठ्ठलपंतांनी एक दोन वेळा मागे वळून पाहिले तेव्हा रुक्मिणी मागून येत आहे हे त्यांनी जाणले होते. विठ्ठलपंतांनी तिसऱ्या वेळी मागे पाहिले तेव्हा रुक्मिणी म्हणाली, आता जरा हळू चालावं म्हणते मी, आता आपण खूप दूर आलो आहोत. विठ्ठलपंत थांबले व म्हणाले, रुक्मिणी खरं आहे, आपण गावाबाहेरच्याच रस्त्याने जात जाऊ, कारण हा प्रदेश आपल्या ओळखीचा आहे. तुम्ही न्याल तसे मी येणार, मला काय कळतंय ते. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.